shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना. हिंदू धर्मात दसऱ्याला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजयाचा सण दरवर्षी दसरा म्हणून साजरा केला जातो. हा सण शारदीय नवरात्रीच्या 10व्या दिवशी म्हणजेच दशमीला साजरा केला जातो. दसऱ्याला विजयादशमी असेही म्हटले जाते. दसऱ्याला एकमेकांना सोनं म्हणून आपट्याची पानं दिली जातात. तसेच दसऱ्याला रावणाचे दहनही केले जाते. दसऱ्याच्या दिवशी देवी दुर्गेने महिषासूर या राक्षसाचा वध केला होता आणि भगवान श्रीरामांनी रावणाचा वध केला होता. असे मानले जाते की या दिवशी भगवान श्रीरामांची योग्य प्रकारे पूजा केल्यास पुण्य प्राप्त होते. दसरा हा 3.5 शुभ मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी सोनं चांदी देखील खरेदी केलं जातं. याशिवाय सीमोल्लंघन करून दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजन केलं जातं. आपल्या घरातील शस्त्र अवजार यांचे पूजन केले जाते. जे आपल्या उपजीविकेचं साधन आहे त्यांची देखील या दिवशी पूजा केली जाते. सोबतच दसऱ्याच्या दिवशी घरामध्ये काही विशेष सेवा व उपायही केले जातात. या उपायाचा आपल्या संपूर्ण कुटुंबाला लाभ होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. तर असे दसऱ्याच्या दिवशी करायचे काही उपाय मी शेअर करणार आहे. हे उपाय स्वामी समर्थ केंद्रात सांगितल्याप्रमाणे आहेत. तर हे उपाय कोणी करावेत? तर पहा, जर आई हा उपाय करू शकत असेल तर आईने उपाय करावेत आणि वडिलांनी केले तरीही चालतील. आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत स्वामी समर्थ केंद्रानुसारचे 3 प्रभावी उपाय तुमच्या मुलांसाठीचे शेअर करणार आहे. तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर मुलांसाठी तुम्ही घरी हा उपाय करू शकता आणि एक जो उपाय आहे तो मुलांनी तिथे हाताने केला किंवा मित्रांकडून करून घेतला तरीही चालेल. या उपायामुळे मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. असे हे उपाय कशा प्रकारे करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळा उपाय करायचा आहे. एकच उपाय तुमच्या दोन्ही मुलांसाठी तुम्हाला करायचा नाही. आता मुलं जर बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलला किंवा बाहेरच्या देशात शिकायला असतील तर अशा वेळेस आई किंवा वडिलांनी दसऱ्याच्या दिवशी सरस्वती पूजनासमोर मुलांसाठी हा उपाय करता येणार आहे. आणि एक जो उपाय आहे, मुलं जरी बाहेरगावी राहत असतील तरी त्यांनी तो उपाय त्यांच्या मित्राकडून किंवा एखाद्या व्यक्तीकडून करून घ्यायचा आहे.
या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरासमोर अंगण असेल तर ते स्वच्छ झाडून घ्यायचं, पाणी मारायचं, उंबरा स्वच्छ करायचा, घराचं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचं. त्यावरती आपल्याला शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह तर काढायचंच आहे, त्यासोबतच शुभ लाभ लिहायला विसरायचं नाही. आंब्याचं तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायचं आहे. उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे.
तर बघा, वाईटावर चांगल्याचा, असत्यावर सत्याचा विजयाचा दिवस म्हणून दसरा साजरा केला जातो. आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आपल्या घरातली वाहनं सुद्धा या दिवशी स्वच्छ करायची असतात. दसरा हा सण हिंदू धर्मामध्ये मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. त्या दिवशी एकमेकांना शुभकामना दिल्या जातात. नवीन कपडे या सणानिमित्त खरेदी केले जातात. तसेच सोने चांदी देखील खरेदी केले जाते. घराला आंब्याच्या पानाची व झेंडूच्या फुलाचे तोरण लावले जातात. दसऱ्याला झेंडूच्या फुलांनी पूजा करण्याची प्रथा आहे. यंत्र, वाहने यांना झेंडूच्या फुलांच्या माळा घातल्या जातात. संध्याकाळी सोने लुटण्याची प्रथा आहे, म्हणजेच आपट्याची पाने लुटण्यासाठी गावाची वेश ओलांडून जातात. दसरा हा सण साजरा करण्याची परंपरा तशी खूप जुनी आहे. याच दिवशी देवीने महिषासूर या राक्षसाचा वध केला होता. प्रभू रामचंद्र याच दिवशी रावणावर स्वारी करायला निघाले होते. पांडव ही अज्ञातवासात राहण्यासाठी याच वेळी गेले होते. त्यावेळी त्यांनी आपली शस्त्रे शमीच्या झाडावर ठेवली होती. अज्ञातवास संपल्यानंतर तेथे त्यांनी परत ही ती शस्त्रे घेतली व त्या झाडाची पूजा केली. तो हाच दिवस आहे. तर आपापल्या प्रथे परंपरेनुसार जर सकाळी तुमच्याकडे शस्त्रपूजन केलं जात असेल तर सकाळी करून घ्यावं किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकता. आता शस्त्रामध्ये तुमचं जे कमाईचं साधन आहे त्या शस्त्रांचा तुम्ही पूजन करू शकता. जसं की आता आमच्याकडे माझे मिस्टर प्राध्यापक असल्यामुळे सगळ्या पुस्तकांचं, त्यानंतर लॅपटॉप असेल, याचं पूजन होतं. यासोबतच आम्ही शेतकरी देखील आहोत, त्यामुळे मग गावाकडे जे शेतीचे अवजार असतात त्याचं पूजन केलं जातं. आणि माझं जे अवजार आहे, म्हणजे मी यूट्यूबमध्ये असल्यामुळे माझं जे काही साहित्य मला उपयोगात पडतं यूट्यूबची शूटिंग घेण्यासाठी, त्याचंसुद्धा मी इथे पूजन करत असते. या दिवशी संध्याकाळी आपट्याची पानं लुटण्याची प्रथा आहे. आपट्याच्या पानांना आपण सोनं देखील म्हणतो. ते देखील आपल्याला घरी आणून सगळ्यात आधी देवीच्या दर्शनाला जायचं असतं. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती एक शेणानी राक्षस काढायचा असतो. त्याला तोडून आपल्याला सीमोल्लंघन करून मग घरात येणाऱ्या सर्व व्यक्तींना, म्हणजे आपल्या घरातल्या छोट्या मोठ्यांना औक्षण करून घरात घ्यायचं असतं. घरी जर घटस्थापना झालेली असेल तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या घटामध्ये छान धान्य उगवलेलं असतं. ते धान आपल्याला थोडंसं काढून घ्यायचं असतं आणि थोडीशी आपट्याची पानं घ्यायची. आता बऱ्याच जणांकडे हे सर्व घेऊन मग देवीच्या दर्शनाला जातात. बऱ्याच जणांकडे हनुमानांच्या मंदिरामध्ये जाण्याची प्रथा आहे. तर आपापल्या प्रथे परंपरेनुसार आपल्याला ते धान घेऊन मंदिरात जायचं असतं आणि मंदिरातून दर्शन घेऊन आल्यानंतर मग घरात येणाऱ्या सर्व व्यक्तीचं औक्षण करायचं असतं. आता प्रत्येकाची प्रथा परंपरा ही वेगवेगळी असू शकते, पण बऱ्यापैकी पद्धती ह्या अशाच असतात. घराच्या उंबरठ्याच्या बाहेर एक शेणाने राक्षस काढायचा असतो, त्यावर पाय देऊन मग घरात येणाऱ्या व्यक्तीचं औक्षण हे दारातच करायचं आणि त्यांना आतमध्ये घ्यायचं, म्हणजेच ते सीमोल्लंघन करून विजय प्राप्त करून आलेले आहेत असा त्याचा अर्थ होतो. प्रत्येक शुभ मुहूर्तावरती आपण आपल्या घरातील लहान मोठ्यांचं औक्षण करतो. दसरा हा तर 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी सुद्धा आपल्याला सगळ्यांचं औक्षण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सरस्वतीचं पूजन करायचं आहे. सरस्वतीचं जे शुभचिन्ह आहे ते मुलांच्या हाताने तुम्हाला एका पाटीवरती काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे सरस्वतीची प्रतिमा असेल किंवा फोटो असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकता. एक कलश स्थापन करायचा आहे. त्यानंतर विड्यावरती तुम्हाला एक खोबरं, त्यानंतर 5 प्रकारची फळं ठेवायची आहेत आणि त्याच्यासमोर तुम्हाला तुमचे सगळं अवजार म्हणजेच तुमचं कमाईचे साधन ठेवायचे आहे, त्यांचं पूजन करून घ्यायचं आहे. उद्याच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी मुलांकडून हे सरस्वतीचं पूजन तुम्ही आवर्जून करून घ्यावं. मुलं जर घरी नसतील तर तुम्ही दोघांनी म्हणजे आईवडिलांनी हे पूजन केलं तरीही चालतं. यासोबतच आमच्याकडे असा बळीराजा काढला जातो तांदळाने आणि त्याच्या पोटामध्ये एक सोन्याची वस्तू ठेवली जाते. ज्यावेळेस तुम्ही सीमोल्लंघन करून म्हणजे देवीचं दर्शन घेऊन वगैरे घरी येता त्यावेळेस तुमच्या अवजारांचं पूजन केल्यानंतर बळीराजाच्या पोटातून ही सोन्याची वस्तू काढायची असते. आता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असू शकते आणि हा जो तांदळाने बळीराजा काढला जातो याचाही उल्लेख बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होत असेल. यासोबतच सरस्वतीचं पूजन केल्यानंतर जर तुमची मुलं घरी असतील तर मुलांकडून हे पूजन तुम्ही आवर्जून करून घ्यायचं आहे. मुलं हॉस्टेलवरती राहत असतील तर आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आईने सर्व साहित्यांचं पूजन करून घ्यावं आणि त्यानंतर मुलांसाठी आईने एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करायचा आहे ही आता माहिती तुमच्यासोबत मी शेअर करते. यामुळे मुलांची सर्व क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी मदत होणार आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मातीचा दिवा घ्या किंवा एखाद्या धातूचा दिवा घेतला तरीही चालेल, पितळेचा किंवा तांब्याचा असला तरी चालेल. यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरता ते तेल तुम्हाला यामध्ये घालायचं आहे. यामध्ये जोडवाती घालायच्या. आता हा संध्याकाळी तुम्हाला उपाय करायचा आहे. सरस्वतीच्या देवीसमोर बसून हा उपाय करायचा आहे. मुलांच्या हाताने तुम्हाला सरस्वती देवीचं पूजन करायचं आहे. सरस्वतीचं जे चिन्ह आहे ते पाटीवरती मुलांच्या हाताने काढलं तर उत्तमच आहे, पण मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर तुम्ही हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्यानंतर मुलांची जी शस्त्र आहेत, ज्यामध्ये मुलांची पुस्तकं आहेत, वह्या आहेत, पेन आहे, लॅपटॉप असेल, टॅबलेट असेल, या सर्व गोष्टी तिथे सरस्वतीच्या पूजनामध्ये ठेवायच्या. मुलांच्या हाताने ही पूजा करून घ्यायची किंवा तुम्ही करू शकता मुलं जर तुमच्याजवळ राहत नसतील तर. आणि त्यानंतर मग आता काय करायचे की हा दिवा प्रज्वलित करायचा तिथे सरस्वती समोर आणि दिव्याला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं. जे धान आपण घेतलेलं आहे ते ठेवायचं, आपट्याची पानं ठेवायची आणि 7 अख्खे धने घेतलेले आहेत ते ठेवायचे. आता यांनी देवीला ओवाळून घ्यायचं. मुलं जर असतील तर मुलांना या दिव्याने तुम्हाला औक्षण करायचं आहे. 7 धने जे घेतलेले आहेत ते मुलांच्या डोक्यावरती टाकायचे आहेत आणि आपट्याची पानंसुद्धा मुलांवरती टाकायची आणि या दिव्याने मुलांना ओवाळून घ्यायचं आहे. मुलांवरती हा दिवा ओवाळल्यानंतर जे आपट्याची पानं आणि धने आपण मुलांच्या डोक्यावरती ठेवले होते ते काढून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये आपल्याला ते तसेच सरस्वतीच्या पूजेसमोर ठेवायचे आहेत. मुलं घरी नसतील तर हा दिवा आपल्याला देवीला ओवाळून घ्यायचा आहे आणि मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. प्रत्येक तिथीचं असं विशेष महत्त्व असतं. वसंत पंचमीच्या दिवशी सुद्धा सरस्वती पूजनाला अतिशय महत्त्व आहे, कारण पंचमी तिथी ही देवी सरस्वतीला समर्पित आहे. पण दसऱ्याच्या दिवशी सुद्धा आपण सरस्वतीचं पूजन करत असतो. त्यामुळे या 3.5 मुहूर्तावरती आपण हा उपाय केल्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये विजय म्हणजेच यशप्राप्ती मिळण्यासाठी मदत होणार आहे.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ही आपट्याची पानं, धने, त्यानंतर हे जे धान ताटामध्ये घेतलं होतं ते सर्व साहित्य निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता. अशा प्रकारे मुलांच्या प्रगतीसाठी हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासोबतच दुसरा एक उपाय आपल्याला मुलांच्या प्रगतीसाठी म्हणजेच मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांच्या बोलण्यामध्ये जर तोत्रेपणा असेल, मुलं स्पष्टपणे बोलत नसतील, मुलांमध्ये आत्मविश्वास नसेल आणि मुलांच्या काही अभ्यासाविषयीच्या अडचणी असतील, त्यासोबतच मुलांना प्रत्येक कार्यामध्ये यश मिळावं यासाठी आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला थोडासा मध लागणार आहे आणि ह्या दर्भाच्या काड्या लागणार आहे. ह्या दर्भाच्या काड्या तुमच्याकडे नसतील तर मग तुम्ही सोन्याची काडी म्हणजेच एखादं कानातलं वगैरे असेल किंवा तुमची सोन्याची अंगठी असतील त्यांनी सुद्धा हा उपाय करू शकता. आता ही दर्भाची काडी थोडीशी तोडायची, मधामध्ये बुडवायची आणि मुलांना जीभ बाहेर काढायला सांगायची. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सरस्वतीचं पूजन जिथे केलेलं आहे तिथे मुलांना बसवायचं एका पाटावरती. त्यानंतर मग या दर्भाच्या काडीला मधामध्ये बुडवायचं आणि सरस्वतीचा जो बीज मंत्र आहे तो मुलांच्या जिभेवरती तुम्हाला लिहायचा आहे. सरस्वतीचा बीजमंत्र एम या दर्भाच्या काडीला मधामध्ये बुडून मुलांच्या जिभेवरती लिहायचा. त्यानंतर हा मध मुलांनी खाऊन घेतला तरी चालेल. मंत्र लिहिण्यापुरतेच तुम्हाला मुलांची जीभ बाहेर काढायला सांगायची आहे. त्यानंतर तो मध मुलांनी खाऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा उपाय करायचा. अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायामुळे मुलांमध्ये निश्चितपणे तुम्हाला फरक जाणवतो. त्यासोबतच तुम्हाला उद्याच्या दिवशी तांदळाचा एक उपाय करायचा आहे. असे तांदूळ तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायचे आहेत, ते पूर्ण पसरून घ्यायचे आणि यावरती आपल्याला एक मंत्र लिहायचा आहे. तर तो कोणता मंत्र आहे तर श्री महागणाधिपतये नमः, त्यानंतर श्री कुलदेवताय नमः, त्यानंतर श्री सरस्वते नमः आणि त्यानंतर shreeswamisamarth असा मंत्र या तांदळावरती लिहायचा आणि आपलं सरस्वतीचं पूजन जिथे केलेलं आहे तिथे हे ताट आपल्याला ठेवायचं आहे. तर हे सगळे मंत्र मी तुम्हाला यावरती लिहून दाखवते. तर सगळ्यात पहिला जो मंत्र आहे तो आहे श्री महागणाधिपतये नमः. होऊ शकतो की तुमचं सगळे मंत्र या तांदळावरती बसणार नाहीत, एकावरती एक मंत्र आले तरीही चालते. तर आता सगळ्यात पहिला जो मंत्र लिहिलेला आहे त्यानंतर दुसरा मंत्र आपल्याला लिहायचा आहे श्री कुलदेवताये नमः असा मंत्र लिहायचा, त्यावरतीच लिहायचा आहे. असं नाही की तुम्हाला वेगळे तांदूळ घ्यायचे आहेत, एकावर एक लिहायचे आहेत पण लिहायचे आहेत. आता हा मंत्र लिहून झाल्यानंतर त्याच्यावरतीच आपल्याला परत तिसरा मंत्र लिहायचा आहे. तिसऱ्या मंत्रामध्ये श्री महासरस्वते नमः, कारण सरस्वतीचं पूजन आपण करणार आहोत त्यासाठी आपल्याला हा मंत्र सुद्धा लिहायचा आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्या गुरुचा मंत्र म्हणजेच shreeswamisamarth हा मंत्र लिहायचा आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मंत्र लिहून झाल्यानंतर हे तांदळाचं ताट आपल्याला सरस्वतीच्या पूजेजवळ ठेवायचं आहे. त्यानंतर मग या तुम्हाला तांदळाचं काय करायचं आहे तर दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे सर्व तांदूळ तुम्ही जो तांदळाचा डबा आहे त्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. यामुळे तुम्हाला घरामध्ये कधीच कशाची कमतरता भासणार नाही, धनधान्याची कधीही कमतरता भासणार नाही. त्यासाठी तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे.
तर विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला जे जे उपाय करायचे आहेत ते सर्व मी तुमच्यासोबत शेअर केले. यासोबतच आईने मुलांसाठी जो उपाय करायचा आहे, सरस्वती पूजन केल्यानंतर मुलांसाठी हा उपाय केल्यामुळे मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल आणि आपल्या घरामध्ये कधीही कशाची कमतरता भासू नये यासाठी तांदळाचा उपाय प्रत्येकाने दसऱ्याच्या दिवशी करावा. तर झालेली सेवा मी स्वामींच्या आणि कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.